श्री गुरुदेव, सुप्रभात सर्वांना. मी पूनम आणि Poonam vlogमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणखी एका मराठी ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. तुम्ही कसे आहेत? छान आहेत ना? आता आंब्याची सीझन चालू आहे, तुमच्या इकडे पण भरपूर आंबे असतील. आमच्या इकडे तर भरपूर आंबे आहेत बघा. आणि खरंच जसं की आपल्या पूर्वजांची पुण्याई म्हटल्यासारखं आमच्या पूर्वजांच्याच हातचे आंबे आहेत आणि खरंच सगळ्यांना आंबे खायला भेटतात. तिथले खूप आंबे आहेत बघा. माझा इकडं स्वयंपाक चालू आहे. मी आज चपाती काय बनवली नव्हती. आज ज्वारीची भाकरी आणि वांग्याची भाजी आणि भेंडी बनवली होती आणि रात्री बनवली होती डाळबट्टी, तीच डाळबट्टी होती. आणि मग इकडं भाकरी ज्वारीच्या करून घेतल्या आणि वांग्याची भाजी बनवली. उशीर झाला होता आणि म्हटलं आता जेवण जाऊ द्या, बाया येणार आहेत आपलेत कामाला म्हटल्यावर जेवण करायला पण उशीर झाला होता. आणि आज काही सोडायचं काय माझ्याकडं कंचराट नव्हतं. म्हटलं चला आपलं बाया यायच्यात म्हणून लवकर आवरलं आणि मी इकडं खाल्लाकडल्या शेतात चालले बघा शेंडा मारण्यासाठी. आता बघू बाया येतात का नाही. खरं तर येतात का नाही म्हणण्यापेक्षा आल्या तर खूपच छान होईल, कारण आमच्या इकडं असंच आहे बघा, येतो म्हणतात आणि येत काय नाही. ता बघू आता काय करतात ते.
मी पोचले बघा आता पेरूच्या बागेत. आपल्या बायका काय आणखी आलेल्या नाहीत. आणि हे बघा पेरू, आपले पेरूचे झाड छान मोठे झाले तर. आणि आता ह्याचे मारायचेत बघा शेंडे.
आणि पेरूच्या झाडांची खूप छान प्रकारे ग्रोथ झाली. खरं तर ह्याला तीन महिने कंप्लीट झालेत बघा. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात लावलेला होता हा पेरू. मस्तपैकी ग्रोथ झाली. आणि शेंडा मारण्याचं कारण पण असंच आहे, शेंडा जर नाही मारला तर खालून जे पानागणीस फुटवं फुटणार ते काय फुटणार नाहीत, म्हणून त्याचा महिन्या दीड महिन्याला शेंडा मारून घ्यावा लागतो. असे छोटे छोटे कोंब ह्याच्यातून येतात बघा पानाच्या साईडनं. ह्याला मोठे फांद्या बनायचे असतात आणि खूप छान डेरेदार झाड होतं. खरंच खूप एकच पाऊस पडलाय तर शेत किती छान दिसायला लागले. आणि शेतातले गवत, ती गवत आता भारी तर म्हणा लागन, कारण गवताशिवाय पण छान नाही. पण तसं म्हणायला ही गवत पण काढूनच टाकावं लागतं बघा, कारण आपल्याला जे पाहिजे ते धान्य ते आणायचं असतं. आणि हे बघा फुलं कळ्या खूपच लागल्यात त्याला आणि छोटे छोटे पेरू पण लागलेत. आता हे जर नाही तोडून घेतले तर ते काय होतं, त्याचं जी शक्ती आहे ना ती सगळी शक्ती त्या पेरू मोठं होण्यातच जाते आणि झाडांची ग्रोथ अशी छान प्रकारे होत नाही, म्हणून ती हीच करून घ्यावी लागते, तोडून घ्यावी लागते. आणि आम्ही बनवली होती बघा, भेसळ डोस काय टाकला नव्हता म्हणून अशी प्रकारची बनवली होती रबडी. ह्याच्यात टाकलं होतं आम्ही गूळ टाकलाय, बेसन टाकलंय आणि गोमतर टाकले आणि गाईचं शेण टाकले. आता एक लाईन मी करून घेतली तर इतके पेरू निघलेत बघा, एका लाईनीला इतके पेरू निघलेत आणि पूर्ण तुकड्यातलंही करायचं आहे. हे बघा इतके पेरू निघलेत. ऊन तर भरपूर लागायला लागले, आभाळ पण आले आज. आणि आहे बघा पालकाची भाजी. गेल्या वर्षी ना कांद्याचं रोप इथं टाकलेलं होतं, त्या रोपात कुठं कुठं कांद पालकाच्या भाजीचे असे बुचके खवलेले होते, त्याच्यामुळे नाही उगवली. आता काय आवर्जून लावलेली नव्हती, परंतु ती उगवली भाजी आणि छान भाजी आली बघा. अगदी उन्हाळाभर आम्ही असं पालेभाजीत विकतच आणलेलं नाही, पालकाची भाजी शेतातच होती आणि त्याच्यामुळे काय विकत आणण्याची गरज लागलेली नाही. आणि खरं तर पालकाची भाजी खाल्ल्यानं हेमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं. पालकाची भाजी खाल्लेली खूपच छान असते. ज्यांना काही कमी हिमोग्लोबिन त्यांनी ही पालकाची भाजी आवर्जून खावी. आणि ही आहे बघा गुळवेल. गुळवेलाचं किती छान पानं दिसतात. गुळवेल खरं तर लिंबाच्या झाडावरचा खूप गुणकारी आणि औषधी असतो, आवर्जून तो खावा. आणि ही बघा एक गुणकारी आणि औषधी भाजी म्हणजे चिगळाची भाजी. चिगळाची भाजी खरंच खायला पण नंबर एक असते आणि बऱ्याचशा रोगावर चालते असं म्हणतात. मग ही ही भाजी न पूर्णपणे आमच्या शेतात खूपच प्रमाणात आहे बघा ही चिगळाची भाजी. एक जरी तुकडा तिचा पडला तरी सगळ्या वावरावर असं तिचं ती ही होतं, वेल पसरतो आणि खायला पण खूप छान असते. आणि ही माटाची भाजी पहिला पाऊस पडला की अशा रानभाज्या यायला चालू होतात. ही मोठ्या माटाची भाजी आणि खूप सुंदर आली. आणि ही तर सगळ्यांची आवडती भाजी. हिला कुठं तांदूळसा, आमच्या इकडे हिला तांदूळसा म्हणतात, कुठे तांदूळजा असं म्हणतात, कारण आमच्या माहेरी तांदूळजाच म्हणतात म्हणून म्हणते. आणि मी चालले होते बघा विहिरीवर पाण्याला. आता बायांची वाट बघून बघून चालले, बाया काय आल्या नाहीत बघा. दोन बायका येतं म्हणल्या होत्या की शेंडा मारण्यासाठी येतो, पण त्या काय आल्या नाहीत. मग मला तहान लागली होती, बारा एक वाजले होते. म्हटलं आता येत्यान मग येत्यान, ते काय आल्या नाहीत. म्हणलं चला आपलं आपलं पाणी घेऊन यावं. आणि मी आले बघा आमच्या विहिरीवर. आणि हे आहे आमचं जुनं झाड, जे की मी आमच्या इकडे दररोज पाड आणत असतात. हे हे आहे जुनं झाड आणि हे आहे आमची विहीर. आता विहिरीच्या भोवती विहिरीवर नेमका एक फांदी इतकी आंब्यानं गच भरलेली म्हणतात, आता तिचे पाड सगळे विहिरीतच पडतात. आणि काय ही पूर्ण दगडी कामात केलेली विहीर आहे, ही चिऱ्यात बांधलेली विहीर आहे. आणि काय वरनं पाड आला की खालनं अशी चिर जाते, बरेचसे पाड फुटतात आणि खराब पण होतात. आणि किती सुंदर पाड आहेत बघा. हे असं होतं बघा वरून आदळल्यामुळं. ताजा पडल्याला लगेच ओळखायला येतो. विहिरीत पण भरपूर पाड पडलेले इथं. एक सात परूस विहीर आहे आमची.
आता या विहिरीतनं भरपूर पाड पडलेत म्हणून म्हटलं नको खायला, नको इथलं पाणी प्यायला घ्यायचं. मग समोरच आणखी एक विहीर आहे, तिथं काय ही आहे बघा विहीर. तिथले काय फांदीला तिथं पण आंब्याचं झाड आहे, पण त्या फांदीला आंबे नसल्यामुळे तिचे काय आंबे तिथं पडत नाहीत, म्हणून मग इथं आली.
ही बघा विहिरीवरचे मगाशी पाड सापडलेले, इतके पाड सापडले होते. आणि ही बघा मी जेवणात काय केलंय, भेंडीची भाजी बनवली आणि रात्री डाळबट्टी बनवली होती, वांग्याची आमटी आणि छान अशी ज्वारीची भाकर. आणि ही आमची आहे मनीम्याव. आणि एक इकडे एक बसली. आता ह्यांनी खाल्ल्यात बघा भाकरी, त्यांनी डब्बासुद्धा उघडू दिला नाही तोपर्यंत त्यांचा इतका कालवा होता. तर या मग जेवायला. छान मस्त मस्त पाड सापडलेत बघा. आता चांगला पाडावर ताव हाणायचा आहे.
ही बघा किती केळीचं नुकसान झालं इथं. दहा पंधरा झाडं तर केळीचे असे खुटू उपटूनच पडलेत बघा. खूपच वारं होतं आणि वाऱ्याच्या झोक्यासारखं काय लागतं त्या झाडांना उपटायला. खूपच वाटोळं झालं इथं, नुकसान झाले बघा. आणि इतके पाड सापडलेत मला. पाऊस थांबला की मी आले होते विहिरीवर, तर इतके पाड सापडलेत बघा. माझ्याबरोबर आणखी दोन तीन जण होते आणि त्यांना पण सापडलेत थोडे थोडे सगळ्यांनाच आम्हाला.
किती आंबे पडलेत, सगळं नुकसान झालंय बघा. खूप पाऊस होता आणि चक्रीय वादळ असल्यासारखं वारं तर खूपच होतं. चक्रीय वादळच असं असं वाटतं, इतका पाऊस होता. कसलं नुकसान झालंय, सगळे कच्चे आंबे पडलेत बघा खाली. सिंटॅक्स बघा ह्या कडपसनं इकडे बांधाच्या कडेला जाऊन पडलाय. इतकं वारं होतं, कसलं वारं म्हणावं ही. मी आले बघा खाल्ल्या कडल्या शेतातून. हे बघा किती शांत आणि छान वातावरण झालंय. आबाळ सगळीकडून आलंय बघा, भरपूर आबाळ आहे. चला आता आम्ही चाललो धारा काढायला. धाराचा टाइम झालाय, गाई बांधून घ्यायच्या आणि जायचंय आता.
मी आले आहे गोठ्यावर बघा. आता गाई बांधून घ्यायच्या आणि धाराला लागायचं, त्यांना पशुखाद्यही ठेवून घ्यायचं.
मी आले बघा गोठ्यावर, आता गाई बांधायच्या. आप्पा पण गाई बांधायला लागले.
आता सगळ्यांनी पटकरणी गाई बांधून घेतो. आणि इकडं पण कारवडींचा गाळा पण झाडायचा होता. आता मी गेले होते तिकडल्या शेतात, मग परत आल्यावर आता गाई बांधून घेतल्या की नंतर झाडून काढायचं आणि आता धाराला लागायचं.
आता धाराचा टाइम झालाय की अशाच पळापळी करतात बघा गाई.
तिथेच बादलीत भरे बोरे हाताने हाताने भरावं लागेल ते.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रोत्साहन करा. आणि आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. छान जसं की मी माझी शेतातली डेली रुटीन आणि गाईंचं शेतातलं हे दाखवते. बघा कसं वाटलं तुम्हाला, छान वाटलं ना? आपण शेतकरी, हा शेतकरी आहे चॅनल, हा शेतकरी ह्याच्यावरचा दिलेला आहे. व्हिडिओला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. असा एक छोटासा प्रयत्न आहे बघा, की मी शेतातली रुटीन दाखवली.